नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
नमस्कार, आज आपण पोहोचलेलो आहोत हलगरा जिल्हा परिषद गटामध्ये. आज आपल्यासोबत रमेश मदरसे सर हे इच्छुक उमेदवार आहेत. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत की ह्या ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, अनेक विकासाचे मुद्दे ते घेऊन जनतेसमोर जाणार आहेत. काय त्यांच्या म्हणजे अजेंडा असेल, कुठले विषय त्यांच्याकडे आहेत, आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, नागराज न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आता जिल्हा परिषदची निवडणूक काही दिवसामध्ये जाहीर होईल. तुम्ही तर इच्छुक आहात, काँग्रेस पक्षाकडून तुम्ही इच्छुक आहात. काय तुमच्या म्हणजे जे तुमचा अजेंडा ठरलेला आहे की कुठले मुद्दे तुम्ही जनतेसमोर घेऊन जाणार आहात, काय सांगा?
प्रथमतः नमस्कार, नागराज चौन चॅनलला माझा नमस्कार. कांबळे साहेब, जिल्हा परिषद मतदारसंघ 3 वर्षे झालं अस्तित्वात नाहीत आणि सत्तेचं हे भाजपचं सरकार सत्तेचं केंद्रीकरण करतं आहे. खरं तर ही विकेंद्रीकरण होऊन आज सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सुटायला पाहिजे होते, पण सत्ता ही केंद्रीकरण झाल्यामुळं अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. तुम्ही विचारला काँग्रेस पक्षाचा अजेंडा शिक्षण आहे, आरोग्य आहे. आज शेतकऱ्याची मोठी समस्या आहे. आज आमच्या गावात हलगराय गाव 10,000 लोकसंख्या वस्तीचं गाव आहे. मुस्लिम स्मशानभूमी ते शिरशी रस्ता आज 100 वर्षे झालं, 200 शेतकरी त्या रस्त्याने जातात, तो रस्ता प्रलंबित आहे. शेतकरी वर्गणी करून ते रस्ता दुरुस्त करून आज शेताकडे जात आहेत. ही दैनंदिन वाईट अवस्था आहे शेतकऱ्याची. अशी 2-3 रस्ते गावातले, हे माझं मूलभूत काम असेल. शिक्षणाची अवस्था दुरावस्था झाली आज. आज शिक्षण गल्ली तांड्यावर योग्य पद्धतीनं होत नाही, त्याच्यावरही नियंत्रण असणं गरजेचं आहे. आरोग्य असेल, आज दवाखान्यामध्ये गोरगरीब लोकांना त्याच्या सुविधा मिळत नाहीत. हे जिल्हा परिषदमध्ये जाऊन गोरगरीब जनतेसाठी चांगलं काम करता यावं ह्या उद्देशानं किंवा पक्षाचंच धोरण आहे किंवा गरीब जनता किंवा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न कसे सोडवता येईल हा दृष्टिकोन ठेवूनच काँग्रेस पक्षाचा अजेंडा आहे.
मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये याच मतदारसंघामध्ये भाजपचे जिल्हा परिषद सदस्य तथा समाज कल्याण सभापती राहिलेले संजय दोरवे यांनी मागील काळामध्ये या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व केलेलं आहे आणि ते समाज कल्याण सभापती राहिले. त्यांच्या काळामध्ये काही या भागाचा विकास झालेला आहे?
ते जिल्हा परिषदला समाज कल्याण सभापती होते.
सभापती असून सुद्धा जेवढा विकास ह्या मतदारसंघाचा व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही. कुठंतरी एखादा कामासाठी फंड आणला म्हणजे हा विकास नाही. तिथल्या जनतेचे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, आरोग्य असेल, शिक्षण असेल, मूलभूत सुविधा असतील, त्या सुटल्या पाहिजेत, त्या दिसून आलेल्या नाहीत.
नक्कीच ते समाज कल्याणचे सभापती असताना तुमच्या गावामध्ये जे काही दलित समाज असेल किंवा मागासवर्गीय समाज असेल, OBC समाज असेल, या भागाचा तरी त्यांनी विकास केला असं तुम्हाला कुठे दिसून आले?
काही ठिकाणामध्ये त्यांनी सुद्धा काही समाज कल्याण म्हणजे अरे समाजासाठी काही काम केलेलं आहे. कुठलं असं स्पष्ट सांगता येत नाही, पण थोडंबहुत काम त्यांनी केलेलं आहे समाजासाठी.
बरं, त्यांनी जर काम केलेलं असेल तर मग तुम्हाला लोकांनी का निवडून द्यावं?
हां, तुमचं म्हणणं असं आहे की तिने, मी काय म्हटलं, थोडंबहुत काम झाले म्हटलं. ज्या प्रमाणामध्ये सभापती होते ते, त्यांच्याकडे जिल्ह्याची सत्ता होती, ज्या प्रमाणामध्ये गावचे रस्ते, मूलभूत सुविधा ह्या झाल्या नाहीत, म्हणून त्यांना करता आलं नाही तेवढं काम. आज आमच्या पक्षाचं सरकार आलं तर निश्चित ह्या सगळ्या कामं आम्हाला करता येतील.
एकीकडे विकास झाला नाही असं तुम्ही म्हणताय, केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, ते तर असं सांगतायत की आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत, शेतकऱ्यांचं जे अनुदान असेल, वीज बिल माफ असेल, अशा अनेक घोषणा त्यांनी जाहीर केलेल्या आहेत. लाडक्या बहिणीचा काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतंय?
आत्ताच तुम्ही म्हटलात 2014पासून केंद्रामध्ये, राज्यामध्ये, गाव पातळीपासून दिल्लीपर्यंत भाजपचं सरकार आहे आणि विकास झाला. काय विकास झाला तुम्हालाही माहीत आहे. काँग्रेस पक्षानं जे देशामध्ये मोठं मोठं स्ट्रक्चर उभा केलं होतं, आज ते खाजगीकरण होतं आहे. आज विमानतळ असेल, रेल्वे असेल, सगळं सगळं खाजगीकरण. आज प्रत्येक गोष्ट ही विम्याचं जर गेलं, 1 रुपयामध्ये विमा काढला होता, कोणाला विमा मिळाला? हे सरकारचं धोरण होतं का नाही? हे सरकारचं धोरण होतं का नाही विम्याचं? मग कोणाला लाभ झाला? पण विम्याचं धोरण काढलं, पुन्हा रद्द कोणी केलं? हाच विकास आहे का? हा विकास दिसतो का? अनेक विकास म्हणजे काय? रस्ते म्हणजे विकास आहे का? गोरगरीब जनतेला एक वेळचं जेवण मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, तो सुखी झाला पाहिजे, ह्याला विकास म्हणतात. नुसतं धोरणं जाहीर करून विकास होतो का कांबळे साहेब? हा, मला वाटत नाही किंवा असं धोरणं, एखादी योजना तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे, त्याचं समाधान झालं पाहिजे. लाडक्या बहिणीचा विषय काढलात, लाडक्या बहिणीमुळे सत्तेत आलं आणि त्या लाडक्या बहिणीच्या आता पगारी बंद केल्या. हा, म्हणजे सत्तेत येण्यापुरत्या लाडक्या बहिणी होत्या का? हा, आज दिसत नाहीत लाडक्या बहिणी. आज वेगवेगळ्या अनुदानाच्या बाबतीत सांगतो तुम्हाला, हेक्टरी 8,500 अनुदान, एकरला किती? 3,400. ते सुद्धा अजून मिळालं नाही. दीपावलीच्या अगोदर देतो म्हटलं तर ह्याला विकास म्हणायचा का? हा माझा प्रश्न आहे.
मग तुम्ही आता कुठले मुद्दे घेऊन तुम्ही येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
जिल्हा परिषदचे जे कार्य आहेत, जिल्हा परिषद सभागृहात गेल्यानंतर काय, आरोग्य, शिक्षण, रस्ते ह्या मूलभूत प्रश्नावर मी लढा देणार आहे आणि सर्वसामान्य जनतेला त्यातनं न्याय देणार आहे.
नक्कीच सर, शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत, ज्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत ज्या ज्या कुठल्या योजना आहेत, त्या योजना घेऊन तुम्ही जनतेच्या समोर जाणार आहात आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही जनतेला न्याय देणार आहात, अशी तुमची या ठिकाणी मागणी. आपल्यासोबत रमेश मदरसे सर यांनी दिलखुलास अशी चर्चा केलेली आहे.